भाजप शिवसेनेची अवस्था वाघ आणि युवतीच्या प्रेमासारखी झाल्याची टीका विरोधी पक्षनेते धनंजय मुंडेंनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्धार परिवर्तन यात्रेला सुरुवात झाली, त्या निर्धार यात्रेत त्यांनी युतीवर टीका केली आहे. वाघाचे युवतीवर प्रेम असतं, मात्र नंतर त्याची अवस्था कुत्र्यासारखी होते असं त्यांनी म्हटलंय.
त्या वाघाला एका मुलीवर प्रेम होत. ते मुलीकडे जात आहे. मुलगी म्हणते मलाही तू आवडतोस, पण तुला तर नख आहे, ते मला लागले तर कसं होईल? वाघ म्हणतो अरे खरं आहे, मला नख आहे, तिला लागले तर कसं होईल? वाघ नख काढून येतो. त्या वाघाची अवस्था कुत्र्यासारखी होते. वाघ कोण आणि मुलगी कोण एवढं मात्र मला विचारू नका, आपण तेवढे सुज्ञ आहात.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची पत्नी वैशाली येडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. उद्घाटन कार्यक्रमाला सरकारच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी मराठी भाषा मंत्री विनोद तावडे उपस्थित राहणार आहेत. रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत समारोप होणार आहे. ब्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनापूर्वी ढोल ताशांच्या गजरात ग्रंथदिंडी काढण्यात आली. या दिंडीत यवतमाळमधील स्थानिक शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थी, राज्यभरातून आले साहित्यिक, साहित्यरसिक सहभागी झालेत. ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन मावळते संमेलनाध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांच्या हस्ते होणार आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपाला मुंबई महापालिका कर्मचाऱ्यांच्या युनियनने पाठिंबा दिलाय. बेस्टच्या संपाबाबत त्वरित तोडगा न काढल्यास शनिवारी मुंबई महापालिकेचे सफाई, मलनिस्सारण, रुग्णालय तसंच इतर कर्मचारी आंदोलनात उतरणार आहेत असा इशारा म्युनिसिपल मजदूर युनियनने दिलाय. त्यामुळे आता वाहतूक सेवेपाठोपाठ मुंबईकरांच्या नागरी सुविधांना मोठा फटका बसण्याची मोठी शक्यता आहे. बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाला पालिका कर्मचारी आणि नातेवाईकांनी पाठिंबा दिल्यानंतर आता विद्युत विभागातील कामगारांनी पाठिंबा जाहीर केलाय. रात्री उशिरापर्यंत बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर कोणताही तोडगा न निघाल्याने इलेक्ट्रिकल युनियनने आपले सहा हजार कर्मचारी संपात सहभागी होणार असल्याचं जाहीर केलंय. बाबा राम रहीमच्या खटल्यावर सीबीआय कोर्टाचा आज निकाल येणार आहे. या पार्श्वभूमीवर पंजाब, हरियाणाच्या अनेक जिल्ह्यासह चंदीगडमध्ये अलर्ट जारी करण्यात आलाय. पत्रकार छत्रपती हत्याकांड प्रकरणातील प्रमुख आरोप डेरा सच्चा सौदाचा प्रमुख बाबा गुरमीत राम रहीम याची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टात सुनावणी होणार आहे. पंचकुलाचे विशेष सीबीआय कोर्ट आपला निर्णय देणार आहे. सीबीआयचे संचालक आलोक वर्मा यांची उचलबांगडी करण्यात आली. सीव्हीसीच्या नियमानुसार त्याची उचलबांगडी करण्यात आल्याचं केंद्रीय मंत्री अरुण जेटलींनी म्हटलंय. सिलेक्ट कमिटीने निर्णय घेतलाय. सीबीआय संचालक आलोक वर्मांसाठी हा मोठा झटका मानला जातोय. आलोक वर्मा यांना कोर्टाने दिलेला दिलासा अवघा चोवीस तासांचाच ठरलाय. दोन विरुद्ध एक अशा मतांनी आलोक वर्मा यांची उचलबांगडी करण्यात आली आहे.
सीबीआयचे संचालक आलोक वर्मा यांची उचलबांगडी झाल्यानंतर त्यांच्या जागी पुन्हा एम नागेश्वर राव यांना बसवण्यात आलंय. एम नागेश्वर राव यांच्याकडे पुन्हा सीबीआयची सूत्र सोपवण्यात आली आहे. तर वर्मा यांची सीव्हीसीकडून सुरू असलेली चौकशी आता कायम राहणार आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यात चालत्या ट्रकने पेट घेतला. मुद्देशवाड गावाजवळ ही घटना घडली आहे. ट्रकने पेट घेता चालक आणि क्लीनर उडी मारून बाहेर पडले. ट्रकमध्ये ज्वलनशील रसायन होतं, त्यामुळे आग विझवणं लवकर शक्य झालं नाही. रसायन जमिनीवर पडल्याने आजूबाजूलाही आग लागली होती. पुणे.